काय सांगणार दादा तुम्ही आता त्या एरिया संदर्भात काय विषय हा?
एरिया संदर्भात आमचा एरिया आहे लक्ष्मीनगर, कानळदा रोड, गल्ली नंबर एकमधील समस्या आहे. तिथं आम्हाला अ, कानळदा रस्त्यावरून पुढं जायला रस्ता आहे, पण मागच्या साईडनी जे आरक्षित जागा आहे, आरक्षित प्लॉट आहे, तिथं अ, कच्चा लेआउट करून बेचाळीस बचे असे खरेदी करून असे विकण्यात आलेला आहे तो. हालाकी तो आरक्षित जागा आहे ती. त्याचे सगळे पुरावे आम्ही नगरपालिकेला वेळोवेळी सादर केलेले आहे. त्या पिरियडला विद्या गायकवाड मॅडम होत्या, त्यांना सगळे कागदपत्र न पत्र पुरे पुरवलेले, अर्ज केलेले. आता आता बी आम्ही अ, जवळजवळ एक दीड वर्षापासून अर्ज करतो. जे समोरचा माणूस येतो तिथं इटा टाकतो, रेती टाकतो, म्हणतो माझी जागा आहे. तिथं आमचं एक वडाचं झाड आहे मोठं, बारा पंचवीस तीस वर्षापूर्व पूर्वीचं झाड आहे ते. तिथं रोज पूजा वगैरे करता बाया. त्याच्याच बाजूला आमचं हनुमान मारुतीचं मंदिर आहे. आम्हाला यायला जायला तोच रस्ता आहे. आता जर तो जर म्हणतो की तिथं माझा प्लॉट आहे, तो आरक्षित जागेवर कसं काय प्लॉटचा हक्क सांगू शकतो? कारण की तिथं ज्या मंदिराला यायला जायला रस्ता तोच आहे आणि आमच्या गल्लीला एकच रस्ता आहे. समजून घ्या, त्याने जर आज तिथं जर बांधकाम केलं, उद्या उठून जर आमच्या एरियामध्ये कुठं आग लागली, कुठे इमर्जन्सी काय झालं, तर फायरची गाडी येईन कुठून? कारण की असा जर जेव्हा बी लेआउट बनतो, जिथं बी एरिया बनतो, तिथं दोन रस्ते राहतात, एक पुढून एक मागून, कोणत्या ना कोणत्या साईडकडून रस्ता निघतोच. आता आमच्या लक्ष्मीनगरमध्ये चार गल्ल्या आहे, चारही गल्ल्यांना कानळदा रस्त्याकडून बी रस्ता आहे आणि सिटी कॉलनीकडून बी रस्ता आहे, तिन्ही गल्ल्यांना. मग एक नंबर गल्लीचा रस्ता गेला कुठं? सगळ्यात मोठी चुकी ही की ते आरक्षित जागेवर तुम्ही तिथं डायरेक्ट प्लॉटं बांधताय, घरं बांधताय, बेकायदेशीर घरं बांधताय डायरेक्ट. आणि आम्ही जर असं काही बोललं तर डायरेक्ट पोलिसांकडं पोलिसांकडे पैसे खावाडून सण आम्हाला धमक्या द्यायच्या, बोलवायचं की तुम्ही बोलू नका, ते कोर्ट पाहिन, कचेरी पाहिन. मग हे कोर्टा कचेरीचा विषय म्हणजे पोलिसांचा काय विषय आला?
तुम्ही तिथं राहता का?
आम्ही तिथंच राहतो.
कसलं आरक्षण आहे त्या जागेवर?
प्ले ग्राउंडचा
प्ले ग्राउंडचं आरक्षण आहे त्या जागेवर. प्ले ग्राउंडची जागा आहे ती, पूर्ण भरपूर जागा आहे ती प्ले ग्राउंडची. पण मग आमचं जो आमचं एवढंच म्हणणं आहे की जो आमच्या मंदिराचा रस्ता आहे तो आम्हाला मोकळा करून पाहिजे. आमच्या गटरी व्यवस्थित जे पाणी, आज ज्या गटरचं पाणी तुम्ही पहा, ते मंदिरामध्ये येतं गटरचं पाणी. तर आमची तळमळ एवढीच आहे, आम्हाला बाकीच्या अरे ह्याचं घेणं नाही, फक्त आमचा एकदा रस्ता काढून द्या आणि ती गटर पूर्ण करून द्या, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
आणि बेकायदेशीर बांधकाम.
माझं नाव नाथा श्रुपा तांबे.
प्रभाग क्रमांक एकमध्ये लक्ष्मीनगर नावाचा आमचा परिसर आहे. सदर परिसरामध्ये महानगरपालिकेचा आरक्षित भूखंड आहे आणि आरक्षित भूखंडावर विनापरवानगीचं बांधकाम चालू आहे आणि ते बांधकाम करत असताना नागरिकांचा जो रोज वापरण्याचा रस्ता आहे तो बंद झालेला आहे आणि तो रस्ता बंद झाल्यामुळं नागरिक व्यथित होऊन आज आयुक्त साहेबांना भेटायला आले.
त्यांची भेट घेतली असता त्यांनी त्या ठिकाणच्या जे इतरही समस्या आयुक्तांसमोर मांडल्या. भेट घेतली असता आयुक्त साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी चौकशीचे आदेश दिले. महानगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगचे कर्मचारी, बांधकाम विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. पोहोचून सर्व माहिती घेऊन लागलीच तिथं त्यांना जर आवश्यक वाटलं तर नोटिसा ते काढणार आहेत फटाफट. आणि नोटिसा काढल्यानंतर संबंधितांनी कागदपत्र नाही पुरवले तर ते झालेलं बेकायदेशीर बांधकाम हे तोडण्यात येणार आहे.
किती वर्षापासून हा पाठपुरावा?